जय भारत, मी शीतल, Jagruti News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. हे ऐकून धक्का बसतोय, पण हेच वास्तव आहे. महाराष्ट्रात सहा वेळा उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतलेले अजित पवार यांचा विमान अपघातात मृत्यू झाला. अजित पवार यांचं खाजगी जेट अठ्ठावीस जानेवारी सकाळी आठ वाजून दहा मिनिटांनी मुंबईहून उड्डाण झाले. सुमारे पंचेचाळीस मिनिटे हवेत राहून दोनशे छप्पन्न किलोमीटर अंतर पार करत विमान बारामती येथे पोहोचलं. बारामतीत विमानतळावर लँडिंग करत असतानाच विमान कोसळलं आणि या विमानात अजित पवार यांच्यासह आणखी पाच जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला. घटनास्थळी काही दृश्य अत्यंत विचलित करणारी आहेत, त्यामुळे कमकुवत हृदयाच्या व्यक्तींनी ही दृश्य पाहू नयेत. हेही धक्कादायक आहे की भारतात व्ही I P नेते विमान किंवा हेलिकॉप्टर अपघातात मृत्युमुखी पडण्याच्या घटना वारंवार घडत आहेत. विशेषतः मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री अशा पदावरील नेते. मागील घटना आपण जरा उदाहरण पाहूयात. तीन जून दोन हजार चौदा केंद्रीय मंत्री व महाराष्ट्राचे माजी उपमुख्य उपमुख्यमंत्री गोपीनाथ मुंडे यांचा दिल्लीमध्ये सकाळी साडेसहा वाजता विमानतळाकडे जात असताना रस्ते अपघातात मृत्यू. त्यावेळी रस्ता मोकळा असताना हा अपघात झाला कसा हा प्रश्न उपस्थित झाला होता. दुसरी घटना आठ डिसेंबर दोन हजार एकवीस तिन्ही सेनाचे मुख्य जनरल बिपिन सिंग रावत यांचा हेलिकॉप्टर अपघातात मृत्यू. एकवीस जून दोन हजार पंचवीस गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपानी यांचा एअर इंडिया विमान अपघातात मृत्यू. दोन दोन इंजिन असलेल्या प्रायव्हेट जेटमध्ये अजित पवार यांचा मृत्यू होतो. दोन हजार चौदा नंतर महाराष्ट्रातील दोन उपमुख्यमंत्री गोपीनाथ मुंडे आणि अजित पवार, एक माजी मुख्यमंत्री विजय रुपानी आणि तिन्ही सेनाचे प्रमुख जनरल रावत हे सर्व अपघातात मृत्युमुखी पडले. हा केवळ योगायोग आहे का असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. पश्चिम बंगालच्या उपमुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी या अपघाताबाबत संशय व्यक्त केला आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार अजित पवार भाजपसोबत गठबंधन तोडण्याच्या तयारीत होते आणि अशा पार्श्वभूमीवर त्यांचा अचानक मृत्यू प्रश्न निर्माण करणार आहे. हे भय पसरवणे आहे की कटाचा संशय, यावर चर्चा सुरू आहे. अजित पवार पंचायत राज विषयक जनसभेला संबोधित करण्यासाठी बारामतीला जात होते. महाराष्ट्र एव्हिएशन विभागानुसार विमान लँडिंग अप्रोचमध्ये होते. पहिल्या प्रयत्नात दृश्य स्पष्ट न दिसल्याने विमानाला दुसऱ्यांदा एकदा उंचीवर नेण्यात आले. दुसऱ्यांदा लँडिंग करण्याचा प्रयत्न करत असताना विमान रनवेवरून घसरले आणि अपघात झाला आणि तात्काळ आग लागली. लँडिंग दरम्यान पायलटने कोणत्याही इमर्जन्सी कॉल दिला नव्हता. त्यावेळी फ्लाइंग क्लबचे इतर कोणतेही विमान कार्य करत नव्हते. शेतात काम करणाऱ्या ग्रामस्थांनी सांगितले, मी माझ्या डोळ्यांनी पाहिलं, विमान घसरताना वाटलं की ते कोसळणारच. मोठा स्फोट झाला. आम्ही धावत गेलो, पण विमान आगीचा गोळा बनलं होतं. चार पाच स्फोट झाली. लोकांनी त्यात अडकलेल्यांना बाहेर काढण्याचा प्रयत्न केला, पण आग इतकी भयानक होती की काहीच करता आलं नाही. विमानाबद्दल आपण माहिती घेऊयात. हे विमान लेअर जेट फोर्टी फाईव्ह होतं, एक प्रीमियम बिझनेस जेट. वेग सुमारे आठशे साठ किलोमीटर प्रति तास. एकेवेळी तीन हजार सातशे किलो किलोमीटर पर्यंत उड्डाण क्षमता त्याची. सहा ते आठ प्रवासी सहज बसू शकतात. व्यावसायिक व व्ही I P लोक याच विमानाचा वापर करतात. तरी हे विमान अपघाताचा बळी पडलं. मृतांची नावे. प्रथम अजित पवार, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री. विदीप जाधव, वैयक्तिक सुरक्षा अधिकारी. Captain Sumit Kapoor, pilot. Captain Shambhavi Pathak, सह पायलट. पिंकी माळी, फ्लाईट अटेंडंट. हे सर्वजण आता आपल्यात राहिले नाहीत. अजित पवार यांचा जीवन प्रवास आपण थोडक्यात समजून घेऊयात. बावीस जुलै एकोणीसशे एकोणसाठ रोजी आशा व अनंत पवार यांच्या पोटी जन्म. एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये शरद पवार यांच्या मार्गदर्शनाखाली राजकारणात प्रवेश. साखर कारखान्याच्या संचालक मंडळातून सुरुवात. सहा वेळा उपमुख्यमंत्री हा विक्रम आणि मुख्यमंत्री पदाची महत्वाकांक्षा त्यांनी कधीच लपवली नाही, पण हे मुख्यमंत्री होऊ शकले नाहीत. नोव्हेंबर दोन हजार एकोणीस मध्ये उपमुख्यमंत्री ती सरकार केवळ दोन दिवसच टिकले. जुलै दोन हजार तेवीस मध्ये भाजप सेना सरकारमध्ये सहभागी. सभांच्या राजकारणामध्ये वित्त आणि नियोजन मंत्री होते. फेब्रुवारीत मुंबईत होणाऱ्या विधिमंडळ अधिवेशनात दोन हजार सव्वीस सत्तावीसचा अर्थसंकल्प सादर करणार होते आणि त्याआधीच हा अपघात झाला. या अपघाताने महाराष्ट्राला हादरून टाकले आहे. चौकशीची मागणी, राजकीय प्रश्न आणि सुरक्षेवर गंभीर चर्चा सुरू आहे. आजची सर्वात मोठी राजकीय हालचाल.
दरम्यान अजित पवार यांच्या निधनानंतर राज्यातील सत्ता संतुलनाचा प्रश्न निर्माण झाला आहे. सूत्रांनुसार सुनेत्रा पवार यांना उपमुख्यमंत्री पदाची जबाबदारी देण्याबाबत गंभीर चर्चा सुरू आहे. आज मुंबईत राष्ट्रवादी काँग्रेसच्या एनसीपी वरिष्ठ नेत्यांची बंद दरवाजामागे महत्वाची बैठक झाली. एनसीपी बैठकीत नेमकं घडलं काय? पक्ष संघटना कशी सावरायची? सरकारमधील राष्ट्रवादी भूमिका कायम कशी ठेवायची? अजित पवारांनी निर्माण केलेली राजकीय पोकळी कशी भरून काढायची यावर सविस्तर चर्चा झाली. सुनेत्रा पवार यांचं नाव उपमुख्यमंत्री पदासाठी एकमताने पुढे आले. हा निर्णय सहानुभूतीपोटी नाही तर राजकीय स्थैर्यासाठी आवश्यक आहे असा सूर बैठकीत दिसून आला. सुनेत्रा पवार उपमुख्यमंत्री का? सुनेत्रा पवार या गेली अनेक वर्ष अजित पवारांच्या राजकीय निर्णयांचा साक्षीदार राहिले आहेत. बारामतीत त्यांच्या सामाजिक आणि संघटनात्मक संपर्क मजबूत मानला जातो. अजित पवारांची मुख्यमंत्री होण्याची महत्वाकांक्षा अपूर्ण राहिली आणि ती राजकीय वारसा म्हणून पुढे नेण्याची जबाबदारी सुनेत्रा पवारांवर येऊ शकते असा संकेत पक्षातून मिळतोय. एकीकडे अजित पवार यांचा अपघाती मृत्यू, दुसरीकडे सत्तेतील महत्वाचा चेहरा हरपल्याने निर्माण झालेली पोकळी आणि त्याच वेळी सुनेत्रा पवार उपमुख्यमंत्री होण्याची शक्यता, या सगळ्यांमुळे महाराष्ट्राच्या राजकारणात नवं पर्व सुरू होत असल्याचे चित्र दिसत आहे. ही होती आतापर्यंतची माहिती. पुढील सर्व अपडेट आपल्याला Jagruti News वरती मिळत राहतील. Jagruti News पहा, सतर्क रहा. जय भारत.